नमस्कार. आज अक्षरधाम पार्कमध्ये उभ्या असलेल्या मोटरसायकलच्या डिक्कीतून एक लाख रुपये चोरट्यांनी लंपास केले. आजची सगळ्यात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास राजेंद्र उत्तम पाटील, राहणार वरूर कानडी, हे युनियन बँकेच्या शहादा शाखेत पैसे काढण्यासाठी गेले होते. युनियन बँकेतून त्यांनी एक लाख रुपये काढले. एक लाख रुपये त्यांनी आपल्याजवळ असलेल्या कापडी पिशवीमध्ये ठेवले. बँकेतून पैसे काढल्यानंतर कापडी पिशवी ठेवत असताना त्यांच्याच बाजूला बसलेल्या दोघं चोरट्यांनी त्यांना निरखून पाहिले होते. पैसे बँकेतून काढताना व पैसे डिक्कीत ठेवताना या चोरट्यांनी राजेंद्र पाटील यांचा पाठलाग केला. राजेंद्र पाटील युनियन बँकेतून निघाले, ते थेट अक्षरधाम पार्क या ठिकाणी ते गेले. अक्षरधाम पार्कमध्ये त्यांनी आपली गाडी पार्क केली. आपल्या नातेवाईकाच्या घराचं बांधकाम सुरू असल्याने ते त्या ठिकाणी गेले होते. त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपल्या डिक्कीतून एक लाख रुपये चोरीला गेले आहेत. परंतु हे सारं युनियन बँकेच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे दिसून आले आहे. चोरटे व त्यांचा चेहरा हा स्पष्टपणे दिसत असून पोलीस त्यांचा मागोवा घेत आहेत. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्यामकांत पाटील हे करीत आहेत. असे असले तरी नागरिकांनी बँकेतून पैसे काढताना व पैसे घरी घेऊन जात असताना आपण सतर्क राहिले पाहिजे. आपल्या आजूबाजूला कोण आहे याची देखील दक्षता घेतली पाहिजे, कारण सातत्याने चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे आणि यासाठी आपण कायम सतर्क असले पाहिजे हेच नक्की. K ten news नेटवर्कसाठी विजय पाटील, शहादा.